नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये तुमचं स्वागत आहे सर. तुम्ही डायरेक्ट थेट आंबेगाव तालुक्यातून जुन्नरमध्ये आलात. तुमची एक फसवणूक झाली आणि तुमची जशी फसवणूक झाली इतर लोकांची होऊ नये म्हणून तुम्ही खास हे जनहिताच्यासाठी त्याला प्रसिद्धी मिळावी यासाठी तुम्ही प्रयत्न करतात, त्याबाबत तुमचं सर्वप्रथम धन्यवाद सर. आता मला सांगा का ही जी ऑनलाईन फ्रॉड किंवा ही जी फसवणूक झाली ही कशी झाली, कोणत्या तारखेला झाली? तुमचं नाव सर्वप्रथम समजू द्या.
माझं नाव अजय पोपटराव लबडे. मी मंचर या ठिकाणी राहतो. दिनांक 22 तारखेला 22/7/2025ला सायंकाळी 7 वाजून 11 मिनिटांनी मी माझा मोबाईल ओपन केला. त्यावेळी व्हॉट्सॲप ग्रुप हिडन होऊन आयकॉन त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नावाने टाकला आणि साईन स्टेट बँकेचं ठेवलं. त्यालाच अटॅच त्यांनी बँकेचा मेसेज ठेवला की तुम्हाला एवढे एवढे रिवॉर्ड पॉईंट मिळाले आहे, त्याचे कॅशबॅकमध्ये रूपांतर होणार आहे, तरी खाली लिंक ओपन करावी. मी त्याला टच केलं असता त्या लिंकमध्ये ATM same ते लिंक ओपन झाल्यानंतर सेम बँकेचंच ॲप ओपन झालं, डुप्लिकेट सेम बँकेचं.
तुमचं अकाउंट कोणत्या बँकेत आहे?
SBI.
अच्छा, ग्रुपला डायरेक्ट SBI ची लिंक येते आणि तुम्ही ती क्लिक करता.
क्लिक केली. क्लिक केल्यानंतर डायरेक्ट स्टेट बँकेचंच YONO SBI duplicate चालू होतं की आपल्याला वाटतं बँकेचंच ॲप आहे.
ओरिजिनल ॲप वापरले तुम्ही?
हां, नाही, मी ओरिजिनल नाही. ती लिंक ओपन केल्यानंतर ती SBIची लिंक चालू होती आणि YONO SBI चालू होते. डुप्लिकेट.
सगळं ते ओरिजिनल लोगो वगैरे सगळं सेम दिसतो.
बँकेचं सगळं. सगळं येतंय, सेम येतंय.
मग काय विचारलं?
मग त्याच्यामध्ये ATMचे अंक भरा, CVV भरा आणि त्याचा पिन भरा. हे भरल्यानंतर तात्काळ एक सेकंदात पैसे उडतात.
मग तुम्ही आता ते सगळं ऑप्शन आले का हे हे करा रिवॉर्ड मिळवण्यासाठी, तर मग तुम्ही त्याच्या आधी काय विचार केला का, का हे नक्की असं कसं कोणते रिवॉर्ड आहे किंवा काय आहे, हे पिन टाकण्यापूर्वी?
नाही, मला वाटलं बँकेच मेसेज आहे, हे बँकेनेच विचारणा केली असेल म्हणून मी ती लिंक ओपन केली.
हं, हं, हं. आणि मग तुम्ही त्या जसं जसं त्यांनी सांगितलं स्टेप तसं टाकत गेलास.
हो.
CVV टाकला.
CVV टाकला, ATMचे कार्ड नंबर टाकले, पिन टाकला आणि ते सगळं मिरर टाईप त्यांना ते समोर दिसत होतं मी टाकलेलं.
अच्छा.
म्हणजे संपूर्ण मोबाईलच मला हॅक करून टाकला होता आणि मिरर टाईप मी जे अंक टाकेल ते समोरच्या पाटील दिसत होते.
मोबाईल पूर्ण हॅक झाला ते लिंक ओपन केलं.
मोबाईल चालूच होता, मोबाईल चालू होता, परंतु त्याला संपूर्ण ते अंक त्याला ते समोर दिसत होते आणि ATMचे अंक आणि पिन टाकल्यानंतर लगेच अमाऊंट डेबिट व्हायला सुरुवात झाली.
मेसेज आले तुम्हाला?
मेसेज 45,000चा मेसेज पण आला. मेसेज आल्यानंतर त्या मेसेजच्या खाली असं नोट केलं होतं बँकेने की जर हा व्यवहार तुम्ही केला नसेल तर खाली टोल फ्री क्रमांक फिरवा. मी तात्काळ एका सेकंदात तो टोल फ्री क्रमांक फिरवला आणि माझं अकाउंट फ्रीज झालं.
म्हणून त्या पुढील राहिलेली अकाउंटमधील रक्कम माझी वाचली गेली आणि ती कट झाली नाही. तिथपर्यंत व्यवहार थांबला गेला.
म्हणजे एकूण तुमचे 45,000 रुपये कट झाले.
45 आणि नंतर 5चा मेसेज पडला, असे 50 गेले.
45 नंतर तुम्ही कळवलं होतं ना बँकेला?
कळवलं, पण फ्रीज व्हायच्या अगोदर परत 5 गेले.
45 आणि 5 हे 50,000 रुपये गेले.
50,000 रुपये गेले माझे.
तुम्ही डोक्याला हात लावून बसला.
हा, मग काय करणार?
तुम्ही चांगले सुशिक्षित आहे, सरकारी नोकरीला पण आहे आता, तरी पण तुम्ही याच्यामध्ये फसले. मग तुम्ही हे सगळं झाल्यावर 50,000 रुपये तुम्ही गेल्यावर समजा मनस्ताप होणार तो होणारच आहे. तुम्ही काय पुढे ऍक्शन घेतली?
मी
फोन तुमचा चालू का स्विच ऑफ केला?
नाही, फोन चालू होता. त्याच्यानंतर मला बँकेने सांगितलं तुम्ही 19:30ला कळवा. मग नंतर मी 19:30ला त्याच रात्री कळवलं, परंतु सायबर क्राईमने काय सांगितलं की तुम्ही सकाळी शाखेमध्ये जा आणि ट्रान्झॅक्शन ID आम्हाला सांगा, मग आम्ही प्रोसेस चालू करू. मग मी त्याच रात्री बँकेला कळवल्यानंतर पोलीस स्टेशनला पण गेलो, मंचर पोलीस स्टेशनला, तिथं सुद्धा लेखी अर्ज दिलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता बँकेत गेल्यानंतर ट्रान्झॅक्शन ID मिळाल्यानंतर मी 19:30ला संपूर्ण माहिती दिली.
बर.
नंतर माहिती दिल्यानंतर 2 दिवसांनी परत 19:30ला कॉल केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचे ATMद्वारे 2 शहरामध्ये तुमचे पैसे काढले गेले.
तुम्ही ज्या म्हणजे तुमचे जे ज्या फ्रॉडरने पैसे घेतले, दोन वेगवेगळ्या ठिकाणावरून पैसे काढले, ते कुठं काढले सांगा बरं?
करपटणामध्ये 5,000 रुपये ATMद्वारे काढले, धनबादमध्ये 45,000 काढले, येस बँक 5,000 रुपये धनबाद नाही करपटणामध्ये, आणि बुद्धाना बँक इथे 45,000 धनबादमध्ये काढले.
हां. कोणत्या राज्यातलं आहे?
हे झारखंड.
झारखंडमधून हा फ्रॉड होतोय.
हो हो.
झारखंडचा आरोपी आहे तो, तिथनं काढणार ATM मधून पैसे.
हो.
आणि त्या ह्याच हे पण आले का ज्या खाते हे काय SBI number हा कसं आहे?
हा माझा कंप्लेंट ID SBIचा.
अच्छा. मग आता हे कधी 3 दिवसानंतर पोलिसांनी माहिती सांगितली, ठीक आहे. आता पैसे काढले, परंतु त्या जो बँक अकाउंट होल्डर आहे, जो समजा याने फ्रॉड केला, त्याच्याबाबत काय?
त्याच्याबाबत काहीच नाही. फक्त बँकेने मला सांगितलं की तुमचे त्या रकमेला मी शॅडो लावला आणि समोरील येस बँकेच्या शाखेला सुद्धा शॅडो लावलेला आहे, ते सुद्धा अकाउंट फ्रीज केलेलं आहे, परंतु पैसे रिटर्न होण्याचे काहीच बोललं जात नाही. सायबरवाले म्हणतात त्या अकाउंटमध्ये पैसेच नाही, निरंक झाले, त्यामुळे तुमचे पैसे मिळणं पण अवघड आहे, मिळू शकत नाही.
तुमचे 50,000 रुपये त्या अकाउंटवर गेल्यापासून किती वेळामध्ये ते काढले गेले तिकडं?
3 मिनिटात.
फक्त 3 मिनिटात.
हो, 7 वाजून 18 मिनिटांनी त्यांनी पैसे काढले.
आणि आता बँकेत त्या काहीच रक्कम नाही.
त्या बँकेत काहीच रक्कम नाही.
आता बँकवाले म्हणजे सायबरवाले म्हणतायत की आम्ही त्याला शॅडो लावलाय, ज्यावेळी तिथं जर समजा बँकेमध्ये जमा होईल काही तर आम्ही ते पैसे काढू.
हां. हां, असे ब्रँच मॅनेजर सांगतात बँकेचे, SBI वाले. सायबरवाले सांगतात पैसे मिळणं अवघड आहे, पैसे मिळणारच नाही, कारण त्या अकाउंटमध्ये पैसेच नाहीये.
बर, म्हणजे अशा पद्धतीचा हा फ्रॉड केला जातो.
हो.
आणि ते बाहेरच्या राज्यातलं सिस्टम असल्यामुळं पोलिसांना देखील तिकडं जाणं त्रासदायक होतं.
त्रासदायक होत.
मग आता मग हे सगळं आपल्या केंद्र सरकारने 1930 सारखं सायबर हेल्प क्रमांक काढलाय, त्याचा काय फायदा झाला तुम्हाला?
त्याचं काहीच नाही, फक्त मला अकाउंटचे डिटेल कळले की हा कुठं पैसा गेला, कोणत्या शाखेत गेला आणि कुणी काढला आणि कोणत्याद्वारे काढला, एवढी फक्त मला माहिती मिळाली, परंतु पुढची प्रोसेस काहीच नाहीये.
म्हणजे आज मितीस ज्यावेळी आपली पूर्वी यापूर्वी समजा ऑनलाईन किंवा अशी आर्थिक फसवणूक व्हायची तर पोलीस स्टेशनला आपली सर्वप्रथम FIR नोंद केली जायची आणि FIR एकदा नोंद झाली तर त्या आरोपी शोधायचं, पैसे वसूल करायचं काम ही जबाबदारी ही पोलिसांची होती. परंतु आता सरकारने आता ह्याच्यामध्ये फक्त 1930 ला कंप्लीट करायची फोनवर एवढंच ठेवलेलं आहे, FIRचा काही विषयच नाही. याचा कुठं फटका बसतोय तुम्हाला?
काहीच. मग आता सायबरवाले म्हणतात पैसेच मिळणार नाही, ब्रँच सांगते की आम्ही फ्रीज केलं अकाउंट, तिकडलं पण इकडलं पण, परंतु पैशाची गॅरंटी कोणीच घेत नाही. सायबरवाले घेत नाही, ब्रँच पण घेत नाही. मग आता आम्ही जायचं कुठं? पोलीस स्टेशन पण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. किंवा मंचरचं पोलीस स्टेशन फक्त लेखी कंप्लेंट घेतली माझी.
मंचरचे पोलीस स्टेशन काय म्हणते? म्हणजे FIR नाही घेत?
हा, FIR नाही घेतली. ते म्हणले 1930 वाले आम्हाला कळवतात
FIR घ्यायची का नाही,
हा, किंवा किती त्या शाखेत किती पैसे आहे, कुठे आहे, ते आम्हाला कळवतात. मग पुढची ऍक्शन आमची चालू होती.
आजपर्यंत जर माझ्या माहितीप्रमाणे 1930 कडून खाली कंप्लेंट आली आणि पोलिसांनी FIR नोंदवली असं कमी आहे उदाहरण, तर तुमचे पैसे येण्याचं म्हणजे जवळपास मार्ग कमी, म्हणजे कमी आहे. आता तुमचे गेलेच जमा आहे अशी तुमची मानसिकता झाली का?
आता प्रयत्न करणं तर आपलं काम आहे, गेले तर आता दिसतंय ते आपल्याला समोर, पुढं काहीच दिसत नाही. बँकमध्ये 90 दिवस वाट बघा, तुमचा प्रश्न सॉल्व्ह केला जाईल, परंतु तसं तर काही दिसतच नाही.
काय सांगाल, तुमच्यासारख्या सुशिक्षित माणसाची देखील फसवणूक होतीये या प्रकरणामध्ये, इतरांना काय आवाहन करणार?
मला सर्व जनतेला एवढं सांगायचं की अनेक ग्रुपमध्ये ॲड होऊ नका किंवा कुणाला ATM क्रमांक देऊ नका. आणि
म्हणजे तुमचं म्हणणं आहे आता हे आता मी पण पाहतोय की अनेक ग्रुपला म्हणजे तुम्ही दर्शकांपैकी सुद्धा ग्रुपला ऍड होऊ नका म्हणण्यापेक्षा अनेक ग्रुपमध्ये काय होतं, एखाद्याचा मोबाईल हॅक होतो. तो का होतो? कारण की एक मेसेज येत असतो काही ठराविक, समजा कॅनरा बँकेचं एक लिंक येते किंवा SBI ची एक लिंक येते, आपल्याला वाटतं का आपल्याच बँकेशी संबंधित काहीतरी लिंक आहे आणि माणूस तो अनवधानाने सुद्धा समजा क्लिक जरी केलं ना तरी देखील त्यातले काही ऑप्शन त्याच्यामध्ये ओपन होतात आणि आपल्याला वाटतं आपलं ते सेम आपल्या बँकेचा जो आहे पोर्टल ते ओपन होतं आणि त्यातले ते पिन वगैरे मागितलं जातं. तर 90% लोक सहसा करत नाही, परंतु 10% लोकांना ते खरोखर वाटतं आणि ती हे लिंक ओपन केली जाते. आता याच्यात होतं काय काय, ज्यांनी ते ओपन केली त्याचा मोबाईल ऑलरेडी हॅक होतो आणि ते त्याच्या मोबाईलमधून तो तशाच प्रकारच्या लिंक्स अनेक ग्रुपला पाठवायला सुरुवात करतो. आणि त्याचे ते समजा आता मीच जर एखादी लिंक पाठवत असेल तर माझा मित्र तो बघतो यांनी काय पाठवले म्हणून, आणि तोही ती लिंक ओपन करतो. त्यात होतं असं, सगळ्यांचे फोन हॅक होतात आणि ऑटोमॅटिकली ते हॅकर्स इतर ग्रुप किंवा हे करतात. तर त्याच्यातून पॉसिबिलिटी असती का 10% लोक तरी एटीएमचा पिन नंबर वगैरे टाकतील. जसं ते टाकलं जातं तसं आपला बँक खाता पूर्णपणे झिरो व्हायला सुरुवात होते. आणि हे जरी केंद्राने 1930 हा जर नंबर दिलेला आहे, पूर्वी थेट FIR दाखल व्हायच्या, परंतु आता 1930 ला तक्रार करायला पोलीस सांगतात. आणि ते 1930 असं काम आहे की ते एकतर फोन लागत नाही, तिथे एक एक तास त्यांना सांगावं लागतं तेच तेच तेच. माणूस इकडं काय, तुमचा काय अनुभव त्याला तिथं?
मला कॉल कनेक्ट व्हायला म्हणजे 5-7 मिनिटं तरी गेली, परंतु त्यांनी कंप्लेंट लगेच घेतली आणि कारवाई पण चालू केली, परंतु पुढची प्रोसेस काहीच त्यांनी राबवली नाही.
मग हे असंच होतंय. तर याच्यामध्ये काय होतंय की पुढच्याच खात्याचं जो चोर आहे त्याचं खातं समजा तुम्ही हे केलंय, शॅडो केलंय किंवा त्याचं ते फ्रीज केलंय, मग तो कोण कोणाचं खातं आहे त्याला शोधणं, त्याला अटक करणं ही प्रोसेस काय राबवली जात नाही आणि याचाच फायदा हे चोर मंडळी घेत आहेत. तर सर खूप सुशिक्षित आहेत, चांगल्या पदावर आहेत, तरी देखील त्यांची फसवणूक झाली, तुमची देखील होऊ नये यासाठी ज्या लिंक्स येतात त्या काळजीपूर्वक पहा आणि चुकूनही कुणालाही ATM number किंवा OTP सांगू नका. जुन्नर टाइम्स, जुन्नर.